नमस्कार, मी प्रज्ञावंत गायकवाड, तुम्ही पाहत आहात Batmya24taas. आता आपल्यासोबत जोडले गेलेत Eknathshinde गटाकडून शिवसेनेचे उमेदवार, जे प्रभाग क्रमांक 10 मध्ये ओबीसी पुरुष प्रवर्गामधून ते निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. अवघे काही तास आता निवडणुकीच्या या मतदानाला उरलेले असताना ते जनतेला काय संबोधित करतायत या संदर्भातले अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत जोडले गेले आहेत शिवकुमार रावसाहेब बेद्रे, जे की प्रभाग क्रमांक 10 मध्ये Eknathshinde Shivsena पक्षाकडून ते निवडणूक लढवत आहेत आणि प्रभाग क्रमांक 10 मध्ये ते जनतेला काय संबोधित करतायत या संदर्भातले अपडेट्स आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगता येईल साहेब?
नमस्कार, मी शिवकुमार रावसाहेब बेद्रे, प्रभाग क्रमांक 10मध्ये OBC पुरुष म्हणून निवडणूक लढवित आहे. तरी तिथल्या प्रभाग क्रमांक 10मधल्या जनतेने मला भरभरून मताने विजय करावे आणि आपण मला निवडून दिल्यास प्रभागात जे काही मूलभूत गरजा आहेत, पाणी, रस्ता, नाली, स्वच्छता, घनकचरा, मच्छरचे डासाचं प्रमाण कमी होण्यासाठी मच्छर फवारणी, Prabhag प्रकाशमय करण्यासाठी जे काही पथदिवे लागतात, सिटी लाईट, त्यांची वेळेवर काळजी घेतली जाईल आणि आणि जे काही सरकारी योजना असतील ते आपल्या प्रभागातील गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम मी करेन. आणि सर्व समाजाला माझं आव्हान आहे की मी एक सर्वसामान्य रिक्षाचालक असल्यामुळे मला एक संधी द्यावी. धनदांडग्या भरपूर तुमच्याकडे येतील, मोठे मोठे तुम्हाला आश्वासने देतील, पण मी एक सर्वसामान्य असेल, माझ्या हाताला धरून तुम्ही काम करून घेऊ शकता, एवढे मी तुम्हाला अधिकार देतो आणि तुम्हीही मला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं ही तुमच्याकडून मी अपेक्षा ठेवतो. बस.
कुठल्याही धनदांडग्याच्या पाठीमागं लागून कसल्याही माणसाच्या हातामध्ये सत्ता देण्यापेक्षा एका सामान्य नागरिकाच्या हातामध्ये सत्ता देऊन पहा, म्हणजे विकास काय असतो याची प्रचिती तुम्हाला येईल, असं त्यांच्या प्रभाग क्रमांक 10तील जनतेला त्यांनी संबोधित केलंय. आणि त्यांचं मत आहे, मी एक साधारण रिक्षा चालक आहे. चालकाला जेवढ्या समस्या हे नगरामध्ये कळतात तेवढ्या समस्या दुसऱ्या व्यक्तींना कळत नाहीत. जे स्कॉर्पिओमध्ये फिरतात, मोठमोठ्या गाड्यामधून फिरतात, त्यांना कळणार नाही, कारण माझा प्रत्यक्ष संबंध नागरिकाशी येत असतो. आणि प्रभाग क्रमांक 10 मध्ये जर मोठ्या प्रमाणामध्ये विकास करून घ्यायचा असेल तर मला मोठ्या मताधिक्यानं निवडून देण्याचं आवाहन त्यांनी केलंय. आपल्यासोबत जोडले गेले होते प्रभाग क्रमांक 10चे Eknathshinde Shivsena गटाचे शिवकुमार रावसाहेब बेद्रे आपल्यासोबत जोडले गेले होते. त्यांनी माहिती दिली आहे आणि मतदारांना मोठ्या मोठ्या मताधिक्याने मला निवडून देण्याचं त्यांनी आवाहन केलंय. कॅमेरामॅन मकरंद वाहुळेसह प्रज्ञावंत गायकवाड, Batmya24taas.